हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही, मी मसुराची डाळ घेतलेली आहे आणि मुगाची घेतलेली आहे आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्यात ह्या मी. बघा, ही वरची साल सर्व मी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यापासून एक छानशी रेसिपी बनवायची आहे. तर आता आपण काय करायचं आहे, शेंगा साईडला ठेवूया आणि ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. पाहू शकता, तर मी डाळ स्वच्छ ही धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, त्याच्यामध्ये ही मी 2 टमाटे घेतले होते कट करून बारीक, ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. पाहू शकता तुम्ही. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या डाळीच्या. 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. तर आता आपण गॅस चालू करूया आणि कुकर गॅसवर ठेवूया. 3 शिट्ट्या झाल्या की आपल्याला कुकर गॅस बंद करायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, मी इकडे दुसरा गॅस चालू केलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकले 1.5 ग्लास. आणि हे शेंगा आहेत ना, थोड्याशा आपल्याला नॉर्मल शिजून घ्यायच्यात. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. बघा, आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान आहे ही रेसिपी, नक्की तुम्ही करून बघा. तर आपल्या शेंगा आता एक 5-10 मिनटं आपल्याला ठेवायचे. तर पाहू शकता तुम्ही, मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. तर हे काय करायचं आपल्याला मिक्सरमध्ये टाकून द्यायचं, ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तसंच आपल्याला अर्धा चमचा जिरं पण टाकायचं त्याच्यामध्ये वाटण्यासाठी. तर ह्याची आपण आता बारीक पेस्ट करून घेऊया. पाहू शकता छान बारीक पेस्ट झालेली आहे बघा.
तर कुकरच्या आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली डाळ मस्त शिजली असेल आता. तर आपण आता गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते डाळ आपली शिजली का छान. आता आपल्या शेंगा शिजल्यात का थोड्याशा बघूया आपण. आपल्याला जास्त नाही शिजवायच्या त्या. बघा शिजल्यात त्या, तर गॅस बंद करूया. तर आता आपला कुकर बघा थंड झालेला आहे. तर आपण आता बघूया डाळ आपली शिजली आहे का. पाहू शकता डाळ आपली मस्त शिजलेली आहे. तर आता आपण डाळीला फोडणी द्यायची आपल्याला. पाहू शकता. तर आपण काय करायचं आता डाळीला छान असं फेटून घ्यायचे. बघा कोणाला कोणाला आवडते ही डाळ शेवगा टाकून. आपण सांबर टाईप डाळ बनवणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. खूपच छान, भातासोबत तर खूपच छान होती. मैत्रिणींनो नक्की ट्राय करा तुम्ही. तर आपण आता फोडणी देऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला 1-1.5 पळी तेल टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला तेल तापलं ना की त्याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी टाकून घ्यायची 1 चमचा. बघा जिरी मोहरी छान तडतडली की कढीपत्ता टाकायचा आपल्याला. एक थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक मी उभा कांदा कट केलेला बारीक तो ह्याच्यात टाकून द्यायचा आहे. तर हे छान परतून घ्यायचे. छान सोनेरी कलर येईस्तोवर परतायचे आपल्याला. पाहू शकता आपला कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला मी ही हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं अद्रक, थोडं जिरं हे वाटून घेतलं होतं. ते ह्याच्यामध्ये आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे, कारण हिरव्या मिरचीचा लसणाचा जरा कच्चापणा जातो, म्हणूनच आपल्याला हे छान परतून घ्यायचे.
आणि त्याचबरोबर मी तुम्हाला मसाले दाखवते. मी थोडीशी हळद घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतला आहे अर्धा एक चमचा, अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे. तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि हे सर्व छान मिक्स करायचे आपल्याला. तर आपलं हे छान मिक्स झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये मी हे डाळ टाकून घेणार आहे. सर्व डाळ टाकून घ्यायची आपल्याला आणि एकदा परत हलवायचे अशा पद्धतीने. आणि हे शेवग्याच्या शेंगा त्या पण आपल्याला ह्याच्यामध्येच टाकून द्यायच्यात. डाळ टाकून शेवगा केला तर खूपच छान लागतो, नक्की करून बघा. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि ह्याला छान एक उकळी काढून घ्यायची. तुम्हाला जर पाणी लागत असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये, जसं पातळ घट्ट या पद्धतीने. बघा, त्याचप्रमाणे आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि हे एकदा छान हलवायचे. हे बघा कसे दिसते आपले डाळ शेवगा टाकून केलेली. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला काय करायचं आता, थोडीशी मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती ह्याच्यात टाकून घ्यायची. आणि ह्याला एक आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही डाळीला खूप छान उकळी आलेली आहे. तर त्याचबरोबर आपल्याला थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये, अगदी थोडा टाकलाय मी. आंबट तिखट गोड असं मस्त लागतं ना. तर आपली डाळ बघा झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.